नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण एक बुद्धीचा खेळ खेळणार आहोत. तर या खेळामध्ये बघा, आपण एक काही काड्यांच्या सहाय्याने इथं एक बाण तयार केलेला आहे. तर या बाणाची दिशा अशी इकडं चाललेली आहे बघा. तर या खेळामध्ये आता विद्यार्थी काय करणार आहेत, या बाणाची दिशा बदलवणार आहेत. पण इथं एक अट असणार आहे, ही बाणाची दिशा बदलवताना फक्त तीनच कोणत्याही काड्या हलवायच्यात, म्हणजे उचलायच्यात आणि या बाणाची दिशा बदलायची. तर इथं विद्यार्थी आहेत बघा, एक एक विद्यार्थी प्रयत्न करणार आहेत आणि या बाणाची दिशा बदलता येते का ते पाहणार आहेत. तर आठ काय आहे एकदा लक्षात घ्या, काय आहे की तीनच काड्या तुम्हाला हलवायच्यात आणि या बाणाची दिशा जी इकडे चालली त्याच्या विरोधात करायची, इकडं बदलवायची डायरेक्ट. तर ये चल तू अगोदर, किती काड्या हलवल्या तो?
तीन.
तीन. हां, आता ही हल्ली ना चौथी, ही एक काड्या किती हलवायच्यात?
तीन.
तीन. पहिल्यासारखं कर. चला पुढची, तीनच काड्या हलवायच्यात. हां, दोन हल्ल्या, तीन हल्ल्या. दिशा बदलली का बाणाची?
नाही.
बदलली हाय तीच आहे. चला पुढं चला, तीनच काड्या हलवायच्यात. हां, किती काड्या हल्ल्यात? दोन. हां, तीन काड्या हल्ल्या. हां, आता ठेव तुला जशा ठेवायच्या तशा, दिशा बदलवायची फक्त. बदलली का दिशा? नाही, तीच दिशा आहे. चल पौर्णिमा, दोन काड्या हल्ल्या. हम्म. आता एकच काडी राहिली, एक काडी हलवायची. दिशा बदलली पण व्यवस्थित झाली का? नाही. चला पहिल्यासारखं करा पुन्हा, पहिल्यासारखं करा. हां, आता तीन काड्या हलवायच्यात. एक काडी हलवली, दुसरी काडी हलवली, चुकलं नाही. चला पहिल्यासारखं करा, पहिल्यासारखं. एक काडी हलवली स्वातीनी, दुसरी पण हलवली बघा. बघा नाही जमलं तिला बी. चला पहिल्यासारखं कर. पल्लवी आली आता. आता काड्या हलवायच्या तीन कोणत्याही आणि दिशा बदलायची, विरुद्ध दिशा करायची या बाणाच्या.
एक काडी उचलली, दुसरी उचलली, हां, तीन काड्या झाल्या, चार काड्या उचलल्या तू तर, तरीसुद्धा नाही जमलं. चल पहिल्यासारखं कर. चला वैष्णवी, एक काडी हलवलीस, विरुद्ध दिशा करायची वैष्णवी, विरुद्ध. दोन काड्या हलवल्या वैष्णवीनी. ते बाण झाला का ते? चुकलं. किती काड्या हलवल्यास? चुकलं. चुकलं तरी पण. चला आता पहिल्यासारखं कर रे. हलवा, हां पहिल्यासारखं कर. आता कर विरुद्ध बाण. दोन काड्या हलवल्यास, तीन काड्या हलवल्या. झालं का व्यवस्थित? नाही. आता सलोनी आली. सलोनी पहिल्यासारखं कर आधी, बरोबर कर, पहिल्यासारखा बाण कर. आता एक काडी हलवली, दोन हलवल्या, कुठं काय पहिल्यासारखाच झालं. किती काड्या हलवल्यास? जमलं का? चला पुढं पहिल्यासारखं करा. बाण पहिल्यासारखा कर पांडू. आता बाणाची दिशा बदलव. नीट नीट. वा वा शाबास. पांडूसाठी टाळ्या वाजा एकदा. बघा पांडूनी काय केलंय, बाणाची दिशा बदलवली. एकदा पांडू परत एकदा करून दाखव परत चांगलं. एकदा बाण चांगला लावा असा. सगळे लक्ष द्या बघा पांडूनी कसं केलंय. तर हा खेळ कशाचा आहे? बुद्धीचा आहे. हा खेळ खेळताना आपल्याला घाई गडबड करायची नाही, व्यवस्थित निरीक्षण करायचं आणि बघायचं. ते पांडूनी केलं बघा. हां, पांडूनी काय केलं बघा, मोठी काडी हलवली आणि त्या साईडला लावली आणि इकडच्या दोन बघा, दुसरी काडी उचलली, आता ही तिसरी, आणि बाणाची दिशा काय झाली, बदलली का नाही? पुन्हा एकदा पांडूसाठी जोरदार टाळ्या होत्या. तर मंडळी हा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.